हां, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव अमोल नामदेव सोनवणे,
गाव?
गाव सुरकंडी, तालुका जिल्हा वाशिम.
असं असं. आ, कधीपासून आहात तुम्ही?
मला जवळपास पाच सहा महिने झाले आणि आर पी एस हा प्लॅन खूप चांगला आहे
हां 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 हां
आणि या या प्रोडक्ट पण खूप चांगला आहे. मी माझ्या शेतामध्ये यूज केलेला आहे आणि याचे रिझल्ट पण खूप जबरदस्त आहेत.
हां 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 हां
आणि सोयाबीन सोयाबीन तर सोडून द्या, इतर सर्व पिकांसाठी खूप जबरदस्त पीक आहे हे प्लॅन.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्ही आर पी एस आर पी एसची ते बीज प्रक्रिया केली होती का?
हो,
असं असं. एकरी एका बॅगेला किती टाकलं, किती एम एल टाकला होता?
एका बॅगेला जवळपास एक एक बॉटलच आर पी एस हे केला होता मी सोयाबीनला.
असं असं असं. हम्म. आणि हे तुमचं पीक तर असा म्हणजे इतर शेतापेक्षा आता आपण पाहून राहिलो तर इतर शेतापेक्षा चांगला दिसून राहिला.
खूप जबरदस्त याच्याहून पण, कारण याच्यामध्ये याची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि याची फवारणी पण केलेली आहे.
हां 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 हां
त्याच्यावर खूप जबरदस्त रिझल्ट आलेले आहे इतर पिकापेक्षा आणि इतर वावरापेक्षा या सोयाबीनमध्ये खूप फरक आहे.
हां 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 फरक आहे.
हा,
आणि गेल्या वर्षी तुम्हाला काय एकरी काय उतारा आला होता?
गेल्या वर्षी पाच ते सहा आला होता, आता यावर्षी अशी शक्यता आहे सात आठ आरामशीर येईल, आठ नऊ आठ नऊ.
हम्म हम्म. आरामशीर येईल.
हो,
नाही नाही नाही, तर मला तर असा दिसून राहिला की बा आठ नाही आहे, मला तर असं वाटतं की बा दहाचा एव्हरेज आला पाहिजे तुम्हाला.
नाही आपल्याला जास्ती त्या वाढ होण्याची शक्यता एवढ एवढीच आहे आशा, वाढत वाढत जाईल.
हां हां नाही, वाढायलाच पाहिजेत ना.
हा, वाढते, शंभर टक्के वाढ होणार आहे याच्यामध्ये.
अच्छा, तुम्ही याची आता फवारणी केली होती का?
हा हो,
असं असं. काय एक एका पंपामध्ये किती पन्नास एम एल दिला होता?
एका पंपमध्ये पन्नास एम एल, दहा लिटरचा पंप असेल तर त्याच्यामध्ये पन्नास एम एल हे यूज करायचं.
हां हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एक मिनिट, आता ते तिकडचं बी आपण काढून घेऊ व्हिडिओ. या एक मिनिट. हम्म. तर तुम्ही हे आर पी एसच्या आर पी एसची जे फवारणी केली आणि आर पी एसचा जे वापर केला याचा तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट आला.
खूप जबरदस्त, खूप चांगला. दुसऱ्या इतर औषधीपेक्षा खूप जबरदस्त रिझल्ट आहे याचा याचा आणि खूप
हां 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 आणि इतर इतर शेतकरीला तुम्ही आर पी एस शहात्तर ग्रेन्युअल्स आणि याचे इतर प्रोडक्टबद्दल अ, सांगू इच्छित आहात का?
मी तर फक्त एकच इच्छा आहे माझी, जेवढेही पण शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एकच इच्छा आहे की फक्त R P S seventy six use करा आपल्या शेतामध्ये, कारण या यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता आणि या श- जमिनीमध्ये जे गांडूळ असतात त्याची क्षमता खूप वाढ वाढण्याची क्षमता असते.
हम्म, हम्म. शेतामध्ये. हां हां
त्यामुळे म- माझं तर सर्व शेतकऱ्यांनाही विनंती आहे की आर पी एस सेवन्टी सिक्सचाच यूज करा.
हम्म. आणि आता तुमच्या शेतीची म्हणजे शेत.